बोलतो देव स्वप्न स्थितीमध्ये. कसं बोलतो देव? स्वप्न स्थितीमध्ये. स्वप्न हे दैवी दान आहे, पण माणसं त्याच्याकडे लक्ष लावत नाहीयेत. स्वप्न स्थितीमध्ये देव बोलत असतो, पण दोन प्रकारचे स्वप्न आहेत. आता मी तुम्हाला दोन प्रकारचे स्वप्न सांगतो. जे देवाकडून स्वप्न आहे त्याच्यामध्ये भय नसतं. देवाकडून स्वप्न येतं ते क्लिअर असतं आणि ते तुटलेलं नसतं. कधी इथं थोडं पडलं, तिथं थोडं पडलं. जसं बायबलमध्ये लिहिलं, योसेफाला स्वप्न पडलं, ते पूर्ण स्वप्न होतं. गहू कापत आहे, पेंढ्या बांधत आहे आणि पेंढ्या त्याला झुकत आहेत, चंद्रसूर्य त्याला नमन करत आहेत. हे त्याला स्वप्न पडलं आणि त्याचा अर्थही होता. पुढं दुष्काळ पडणार आहे आणि मोठं भयानक होणार आहे. कधी कधी देव त्याला पुढच्या गोष्टींसाठी स्वप्न दाखवत असतो. तर आणि जे देवाकडून स्वप्न नसतं ते स्वप्नामध्ये टेन्शन असतं. कधी कधी आपल्याला स्वप्न पडतं, आपण स्वतःच मरण पावलो आणि मग परत स्वप्न थांबतं. दुसऱ्या स्वप्नात दिसतं की आपण जिवंत येतं. ओळखून घ्यायचं देवाकडून नाहीये. स्वप्न पडतील तुम्हाला, पण तुमचे स्वप्न तुम्ही लिहून काढा. जर देवाकडून स्वप्न आहे ना, तुमच्या ध्यानातून ते जाणार नाही आणि तुमच्या ते लक्षात राहील. आणि तुम्ही त्या पानावर लिहा आणि तुम्ही त्याच्यावर हात ठेवा आणि म्हणा की देवा, ह्या स्वप्नाचा काय अर्थ आहे? प्रभू, तुला मला या स्वप्नातून काय सांगायचंय? कधी कधी देव स्पष्ट रीतीने सांगतो की तुला हे हे करायचंय आणि तुम्ही ते करू शकता. Praise the Lord, hallelujah. जसं की एकदा मी तुम्हाला सांगतो, देव आपल्याला कसं स्वप्न पाडतो. फार अवघड रीतीने ते स्वप्न नसतं, कळणारच असं आहे असंही स्वप्न नसतं. योसेफाला स्वप्न पडलं आणि त्याचा अर्थही त्याला कळाला. Praise the Lord. त्याला माहित होतं की पुढे दुष्काळ बी येणार आहे. स्वप्नही पडलं, अर्थही कळाला. बिना अर्थाचं स्वप्न नसतं. तर या ठिकाणी मला एक स्वप्न पडलं होतं, त्याला खूप वर्ष झाले. मी नेमकंच प्रभूमध्ये सुरुवात केली होती आणि मी एका ऑफिसमध्ये कामाला होतो आणि मी एक ठिकाणातून रोज जायचो. तर तिथे एका मुलाशी माझी ओळख पडली आणि तो पण बिलिव्हर्स होता, विश्वासू होता. आणि मला तो घरी न्यायचा आणि मला म्हणायचा की चला चहा घेऊ, बसा आमच्या घरामध्ये, या आमच्या घरामध्ये. आणि मी येऊन बसायला लागलो, त्याच्याशी गप्पा मारायला लागलो. खऱ्या गोष्टीत आहे, एक थोडे देखील किंचित सुद्धा कमी नाही आहे. आणि त्याची आणि माझी मैत्री खूप वाढली आणि मी त्याशी गप्पा मारायला लागलो. एक दिवस मला स्वप्न पडलं आणि ते स्वप्न असं होतं की त्या मुलाचं लग्न झालेलं होतं आणि म्हणजे ते खरोखर त्याचं लग्नही झालेलं होतं आणि त्याला पत्नी होती, आई होती, वडील होते. आणि मला एक दिवस स्वप्न पडलं की हा एका दुसऱ्या स्त्रीबरोबर त्याचे वाईट रिलेशन येतं. मला स्पष्ट ते स्वप्नामध्ये दिसलं, वाईट रिलेशन मला दिसले. आणि मग मी दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्याला म्हटलं, मला असं असं स्वप्न पडलं की तुमच्या एका बाई संगती वाईट रिलेशन येतं. तो मला म्हटलं, हा तुम्हाला माझ्या आईने सांगितलं असेल. <laughs> मी म्हटलं प्रभू तुला धन्यवाद की तुम्हाला सावध केलं. आणि त्या दिवसापासून मी त्याच्याशी मैत्री कमी करून टाकली, कारण मला माहीत होतं की मला प्रभूनेच हे दाखवलं होतं. तसं कधी कधी प्रभू स्पष्ट दाखवतो, की क्लिअर दाखवतो, स्पष्ट दाखवतो. मनुष्य झोपेत असताना देव त्याच्याशी बोलतो, स्वप्नाद्वारे बोलतो. परंतु दुसरं असं स्वप्न पडतं की तुम्ही खूप दमला किंवा तुम्ही खूप कुठल्या गोष्टीचा विचार केला, खूप खूप विचार केला. तुम्ही एखादा समजा घराचा विचार केला की मला घर बांधायचंय, मला घर बांधायचंय, मला घर बांधायचंय, मला गाडी घ्यायची, मला गाडी घ्यायची. तुमच्या डोक्यामध्ये सतत तोच विचार येतो आणि त्या विचाराने तुम्ही थकून गेलात. रात्री झोपल्यावर तुम्हाला तेच विचार येतील, तेच स्वप्न येतील. आणि मग ते देवाकडून आहे का? नाही. मग तुम्हाला थोडं स्वप्न पडन घराचं आणि नंतर तुम्ही ते घराचं स्वप्न विसरून जाताल. तुम्हाला ते घराचं स्वप्न पडल अर्ध आणि तुम्हाला लगेच तुम्हाला डोंगर दिसल, झाडं दिसतील आणि मग तुम्ही विसरून जाताल. मग तुम्हाला परत गाया दिसतील, मग तुम्हाला परत गाडी दिसेल एखादी. हे देवाकडून स्वप्न आहे का? मग हे स्वप्न घ्यायचं, पुढं ठेवायचं. फारच बेचैन होतं तर देवा हे स्वप्न मला पडलंय, प्रभू मी या स्वप्नाद्वारे बेचैन आहे, हे एक तर तुझ्याकडून असेल तर ठेव, नाही तर हे स्वप्न मी कॅन्सल करत आहे येशूच्या नावामध्ये. स्वप्न कॅन्सल करता येतं. हालेलुया. दमल्यामुळं स्वप्न पडतं, थकल्यामुळं स्वप्न पडतं आणि एक स्वप्न असतं देवाकडून. जे देवाकडून स्वप्न पडतं ना ते माणूस विसरत नाही. काही स्वप्न असे तुम्हाला पडले असतील की तुम्ही अजून पण ते विसरलेले नाही आहेत, ते तुमच्या हृदयामध्ये काम करत येतं. तुम्ही सर स्वप्न पडले ना, तुम्ही अवश्य ते स्वप्न लिहा, पाहिजे तर पास्टरला सांगा आणि त्यासाठी आपण मिळून प्रार्थना करू, देव त्याच्यातून काय प्रकट करत आहे ते आपण पाहूया. Praise the Lord, hallelujah. तुम्हाला एक दृष्टांत आणि स्वप्नाची मी तुम्हाला घटना सांगतो. याकोब आहे जुन्या करारामध्ये आणि याकोब आपल्या राहेलसाठी 7 वर्ष काम करायला त्यांनी सुरुवात करतो. मामाची मुलगी, मामाच्या गावाला पळून जातो याकोब. त्याला मामाला असतात 2 मुली, एक राहेल एक लेया. आणि राहेल त्याला पसंत पडती आणि तो मामाला म्हणतो की मामा ही मुलगी मला देऊन टाक. मामा म्हणतो ठीक आहे, आणि तुला तिच्यासाठी काम करावं लागेल 7 वर्ष. आणि याकोब त्या मुलीसाठी 7 वर्ष काम करतो. 7 वर्ष पूर्ण होतात. ते म्हणतो की मामा आता मला ही मुलगी मला बायको करून दे. मामा म्हणतो आमच्यात रीत अशी आहे की पहिल्यांदा मोठी मुलगी, नंतर लहान मुलगी. तो म्हणतो तुला अजून या मोठ्या मुलीसाठी काम करावं लागेल 7 वर्ष. असा काय आलंय <laughs> रशी <laughs> रद्दी. <laughs> तर तो म्हणतो की तुला अजून 7 वर्ष, असं 14 वर्ष तो राहेलसाठी काम करतो आणि तो कष्ट करतो. असे टोटल 20 वर्ष त्या ठिकाणी मामाचं काम करतो, लाबानाचं. आणि तो काम करत असताना त्या ठिकाणी तो एक दिवस मामाला म्हणतो की मी आता तुझ्याकडे खूप खूप कष्ट केलेले आहेत, आता तुझी प्रगती केलेली, माझ्या संग देव आहे, तुझी उन्नती झालेली, आता मला माझ्या आईवडिलांच्या घरी जाऊ दे आणि मला माझा हिस्सा, मला आशीर्वाद दे आणि मला जाऊ दे. तर तो जायला ठरवतो, पण जाण्याच्या अगोदर याच्याकडे काहीच नसतंय. जे होतं ते मामाने सर्व घेतलेलं असतंय. पण त्या काळातली संपत्ती म्हणजे काय? पैसे नाही. मला आठवतंय माझे वडील मला कधी कधी दुकानात न्यायचे. त्या काळातली करन्सी काय होती तुम्हाला नाही आठवत, काहींना आठवल. त्या काळातली करन्सी म्हणजे काय? माझ्या वडिलांनी समजा गहू कापलेत, गहू आहे आमच्याकडं, 10 किलो गहू दिले तर आम्हाला ते गव्हाच्या बदल्यात तांदूळ देणार. <laughs> पूर्वी असं होतं, पण पूर्वी पैसे नव्हते. तर याच्याकडे मेंढे मेंढे बकरे गुरं ही संपत्ती. आणि मग तो म्हटला की मामा एक काम करू की तुझ्याकडं करडे बांडे आणि सगळ्या प्रकारचे मेंढ्या आहेत, ह्या मेंढ्या काय करू, जे पूर्ण प्लेन बांड्या तांबड्या कलरच्या मेंढ्या आहेत त्या मेंढ्या मी घेतो आणि बाकीच्या सगळ्या ठिपकेदार वगैरे सगळ्या तू काढून घे. प्लेन मेंढ्या तू ठेव, सगळ्या प्लेन मेंढ्या तू ठेव. आणि त्या मेंढ्या ज्या ठिपकेदार होतील त्या माझ्या, है ना, ठिपकेदार करड्या बांड्या ज्या होतील त्या सगळ्या माझ्या, आणि ज्या सर्व प्लेन मेंढ्या आहेत बांड्या कलरच्या त्या तुझ्या. मामा म्हटलं आपली लॉटरी लागली, कारण कळपामध्ये सगळ्या एकाच कलरच्या मेंढ्या होत्या. Praise the Lord. आणि तो कळपची कळप कोणाला दिला? याकोबाला दिला. कोणच्या? फक्त तांबड्या कलरच्या, व्हाईट कलरच्या सगळ्या सगळ्या मेंढ्या याकोबाला दिल्या. आणि मग याकोबाने प्रार्थना केली आणि देवाने याकोबाला दृष्टांतात आणि स्वप्नात काय दाखवलं आपण वाचूया. उत्पत्ती 31:11 आणि 13. उत्पत्ती याचा 11 आणि 13. उत्पत्ती अध्याय 31, 31, 31, 11 आणि 13.
तेव्हा स्वप्नात देवदूताने मला म्हटले.
तेव्हा स्वप्नामध्ये कोणाला? याकोबाला. तेव्हा स्वप्नामध्ये याकोबाला देव म्हणाला, स्वप्नामध्ये, पुढे आपण विषय काय चालू आहे?
स्वप्नात.
स्वप्न आणि दर्शन. तर याकोबाला देवदूत स्वप्नात आला.
याकोबा, मी म्हणालो, काय आज्ञा आहे?
हा. हा.
तो म्हणाला, आपली दृष्टी वर करून पहा.
हा.
मेंढ्यांवर उडणारे सर्व एडके, बांडे, ठिपकेदार व करडे आहेत.
वा, <laughs> प्रेज the Lord. जे काय पाहिलं याकोबानी?
भांडे ठिपकेदार. Praise Lord. म्हणजे एकसारखे याकोबाने त्याला लाबान आणि त्याच्या मामाने एकसारखे मेंढ्या दिलेल्या आहेत, तांबूस कलरच्या. परंतु यांनी काय पाहिलं स्वप्नामध्ये आणि दृष्टांतामध्ये? ठिपकेदार, करडे. आणि हे कोणाची प्रॉपर्टी होती सगळी? याकोबाची. आणि हे सगळं त्यांनी कुठं पाहिलं?
स्वप्न.
स्वप्नामध्ये. आता याची प्रॉपर्टी, संपत्ती कुठं वाढत आहे? स्वप्नामध्ये, दृष्टांतामध्ये हे सगळं वाढत आहे. स्वप्नामध्ये त्यांनी पाहिले आणि ज्यावेळेस ह्या मेंढ्या पाणी प्यायला गेल्या आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं माहिती की एक झाडाचं झाड तोडलं आणि ते त्याचा जो आतला भाग बाहेर काढला, ठिपकेदार करडे भांडे, आणि पाण्यापुढे त्यांनी ठेवल्या याकोबानी. आणि ज्यावेळेस त्या मेंढ्या सगळ्या गाभण होत्या, त्या सर्व जलमल्या. जन्मायला पाहिजे होत्या पांढऱ्या, परंतु जलमल्या कोणच्या? ठिपकेदार.
टिपकेदार.
याला कुठं काय देवाने दाखवलं होतं? स्वप्न.
स्वप्नात.
स्वप्न. आणि स्वप्नाच्या द्वारे त्याचा परिणाम काय झाला? ठिपके, ठिपकेदार. आणि त्याची करन्सी. आणि याकोब इतका आशीर्वादित झाला, कळपामध्ये सगळे ठिपकेदार, सगळे भांडे, सगळे वेगळ्या वेगळ्या कलरचे आणि सगळी याकोबाची संपत्ती अशा प्रकारे वाढत गेली. किती अद्भुत आहे नाही? Praise the Lord, hallelujah. देव मनुष्याशी बोलतो. कधी बोलतो? स्वप्नाद्वारे, दृष्टांताच्याद्वारे. फक्त ते मनुष्य त्याच्याकडे लक्ष लावत नाही. याकोबाने त्याच्याकडे लक्ष लावलं. Praise Lord. आणि त्यांनी संपत्ती प्राप्त करून घेतली. हालेलुया. अजून तुम्हाला एक वचनातून मी तुम्हाला एक गोष्ट शिकवतो. पहिला राजे याचा 3रा अध्याय 5 वचन. पहिला राजे 3रा अध्याय आणि 5 वचन.
गिबोन येथे परमेश्वराने रात्री स्वप्नात शल्मोनाला दर्शन दिले. देवाने त्याला म्हटले, तुला पाहिजे तो वर माग, तो मी तुला देईल.
Praise the Lord, hallelujah. आणि मग शल्मोनाने काय मागितलं? ज्ञान मागितलं. वाचा पुढं.
शल्मोन म्हणाला, तुझा सेवक माझा बाप दावीद ह्याच्यावर तुझी मोठी दया असे. तो तुझ्यासमोर तुझ्याशी सत्याने, नीतीने व सरळ चित्ताने वागला. तुझ्याजवळ त्याच्या प्रित्यर्थ दयेचा एवढा ठेवा होता की त्याच्या गादीवर बसायला त्याला तू पुत्र दिलास. वस्तुस्थिती अशीच आहे. आता हे माझ्या देवा परमेश्वरा, तो आपल्या सेवकाला माझा बाप दावीद ह्याच्या जागी राजा केले आहे.
पण मी तर केवळ लहान मूल आहे, चाल चलवणूक कशी ठेवावी ते मला कळत नाही. तसेच तू निवडलेल्या लोकांमध्ये तुझा सेवक राहत आहे. त्या लोकांचा एवढा समुदाय आहे की ते असंख्य व अगणित आहेत. ह्यास्तव आपल्या सेवकाला तुझ्या लोकांचा न्याय करण्यासाठी सावधान चित्त दे, म्हणजे मला बऱ्या वाईटाचा विवेक करता येईल.
बस, प्रेज लॉर्ड. या ठिकाणी शल्मोनाला एक स्वप्न पडतं आणि ते स्वप्न काय आहे की त्याला देव स्वप्नात भेटतो आणि मग देव त्याला म्हणतो की तुला काय पाहिजे. मग शल्मोन म्हणतो की मला ही समुदाय चालवायला किंवा ही प्रजा चालवायला मला ज्ञान दे, बुद्धी दे, मला चरित्र दे. ॲक्च्युली स्वप्नामध्ये माणूस देवाबरोबर बोलत नसतो, देव माणसासंग बोलतो, पण माणूस गाढ झोपेत माणूस कसा बोलन देवाबरोबर? Praise Lord. Shalmon नाही बोलला देवाबरोबर, पण शल्मोनाला काय प्रार्थना करायची ते देवाने दाखवलं. Praise Lord. लक्षात येत आहे का? माणूस निद्रेमध्ये देवाला प्रार्थना नाही करू शकत, माणूस जागे असताना देवाला प्रार्थना करू शकतो. पण देवाने त्याला दाखवलं की मी तुला भेटत आहे आणि तुला म्हणत आहे की तुला काय पाहिजे. आणि मग त्याला कळालं की मला देव दाखवत आहे की मला प्रार्थना केली पाहिजे. आणि कशासाठी प्रार्थना केली पाहिजे? ज्ञान मिळवण्यासाठी. आणि मग त्या दिवसापासून शल्मोन प्रार्थना करायला लागला. आणि काय प्रार्थना करायला लागला? हे देवा मला ज्ञान दे. कारण त्याला कुठं दर्शन झालं होतं देवाचं? देव त्याच्याशी कुठं बातचीत केली होती? स्वप्नामध्ये. आणि त्याला कळालं की देव माझ्याकडून काहीतरी अपेक्षा करतोय आणि मला देवाकडून काय मागायचं तर मला ज्ञान मागायचंय. आणि काय प्रार्थना करावा तर ज्ञानासाठी प्रार्थना करावा. तो म्हटला की देवा मी लहान आहे. आणि मग त्यांनी प्रार्थना सुरू केली की ही प्रजा चालवायला मला ज्ञान दे प्रभू. त्यांनी कित्येक दिवस प्रार्थना केली असेल. माणूस देवासंग स्वप्नात बोलू शकत नाही, कुठलाही माणूस कोणाबरोबर बोलू शकत नाही, पण स्वतःला कधी पाहू शकतो स्वप्नामध्ये. आणि तो पाहू शकतो की मी देवाला पाहते आणि देव मला काहीतरी बोलत आहे आणि मी देवाला काहीतरी उत्तर देत आहे. त्या ठिकाणामध्ये आपण विचार करायचा आहे, प्रार्थना करायची की देव मला काय करायला सांगत आहे. शल्मोनाने स्वतःला स्वप्नात पाहिलं. कधी कधी तुम्ही स्वतःला स्वप्नात पाहत असाल, कुठंतरी पळत असाल, कुठंतरी पाण्यात बुडी घेत असाल, कुठं काहीतरी तुम्ही तहानला असाल, तर देव तुम्हाला त्याच्यातून काय संदेश देते वचनाला मॅच करायचंय. तहान काय आहे, हरिण काय आहे, पाणी काय आहे, आणि मग तुम्हाला हे ठेवायचंय पुढं, वचनाला मॅच करायचं आणि प्रभू माझ्याशी काय बातचीत करत आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि मग तुम्ही त्या क्षेत्रामध्ये तुम्ही वाढत जा.
Praise the Lord. जर तुम्हाला कधी देव दाखवत आहे की मी इतरांच्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करत आहे, दुसऱ्या दिवशी लगेच सुरू करू नका, ते स्वप्न लिहून ठेवा. खूप लोकांना असं स्वप्न पडतं, मी गेलो होतो एकासाठी प्रार्थना केली आणि तो बरा झाला, मी डोक्यांवर हात ठेवीत आहे, मी सभेमध्ये उभा आहे. खूप लोकांना दर्शन, लोकांना व्हिजन देव देतो, परंतु ते स्वप्न घेऊन, ते देवाचा शब्द घेऊन माणसं तिथं स्टॉप होतात आणि त्याच्यासाठी प्रार्थना करत नाही. शल्मोनाला स्वप्न पडलं होतं, स्वतः त्याला दिसला होता आणि त्याला दिसला होता आणि तो म्हणत होता की देवा मला ज्ञान दे. त्या दिवसापासून शल्मोन प्रार्थना करतो की देवा मला ज्ञान दे ही प्रजा चालवण्यासाठी. त्यांनी किती दिवस प्रार्थना केली असेल माहीत नाही. Praise the Lord. म्हणून मी तुम्हाला सावध करत आहे की स्वप्नाला हलक्यात घेऊ नका. <laughs> Praise the Lord. स्वप्नामध्ये देव बोलत असतो. आपण कधी कधी स्वप्न निग्लेक्ट करतो, कधी कधी वाटतं देव आपल्याशी बोलत नाहीये, स्वप्नाला आपण महत्त्व देत नाही. कारण जगिक लोकांनाही पडतात, सगळ्यालाच पडतात. कारण दोन प्रकारचे स्वप्न असतात, एक वाईटापासून, एक चांगल्यापासून. जर तुम्ही आणि मी प्रकाशाला जोडल्या गेलेलो आहोत, तुम्ही आम्ही स्वर्गाला जोडल्या गेलेलो आहोत, तर आम्हाला स्वर्गीय स्वप्न पडणार येतं. तुमच्या आणि माझे तार कुठं जोडल्या गेलेले येतं? आणि जर तुमचे आणि माझे तार किंवा एखाद्या जगिक व्यक्तीचे जगिक विचार, पापाचे विचार, त्याला स्वप्न कुठले पडणार माहिती आहे? अंधाराचे, नरकाचे, पापाचे, व्यभिचाराचे, घाणेरडे विचार. जर तुम्ही कसे विचार करतात, तुम्ही कुठं जोडल्या गेलेला आहात, तसेच प्रकारचे स्वप्न माणसाला पडतात. तुम्ही खूप विचार केले, खूप कल्पना केल्या वाईट, तर वाईटच स्वप्न पडतात. तुम्ही भूताचे सिनेमे पाहिले, तुम्ही भूताला घाबरले आणि तुम्ही अंधाराला घाबरले, तर रात्री तुम्हाला तशाच प्रकारे स्वप्न पडणार. आणि मग लोक म्हणतात की पास्टर मला वाईट वाईट स्वप्न पडतात. एखाद्या माणसाला, मला एक स्त्रीने फोन केला, म्हणे पास्टर मला लय स्वप्न पडतात, मला मेलेले दिसते आणि मी मरते का काय. आणि मग ती विचार करायची, मी आजारी पडन, माझा ॲक्सिडेंट होईल, मी मरणार, मी मरणार, मी इकडून मरते का काय, मी कोरोनाने मरते का काय. आणि मग तिला स्वप्नही तसेच पडायला लागले, मी स्वतःला मेलेले दिसती, माझ्या मौतीला लोक आलेत. अरे म्हणलं असं नसतं. Praise the Lord. हे देवाकडून स्वप्न नाहीये. जर असे स्वप्न पडले तर म्हणून म्हणलं ते पुढे ठेवायचं. देवा याच्यातून काय स्वप्न आहे, ह्या स्वप्नाचा अर्थ काय आहे? एक तर हे जगिक दृष्टी आहे का हे तुझ्याकडून आहे? पापाचं वेतन मरण आहे, मग माझ्याकडून काय पाप होतेत का? म्हणून तर हे स्वप्न मला दाखवत नाही. कारण गाढ निद्रेमध्ये परमेश्वर मनुष्याची कान उघडणी करत असतो. मला हे माझं स्वप्न का पडत आहे? तो मला प्रकट कर, मला सहाय्य कर आणि माझ्यावर दया कर. माणसाशी देव बोलतो, एकदा नाही दोनदा बोलतो, स्वप्नाद्वारे आणि दृष्टांताद्वारे बोलतो. म्हणून इथून पुढे जे तुम्हाला स्वप्न पडतील त्याला हलक्यात घेऊ नका, कारण ज्यांना ज्यांना स्वप्न पडले ना ते विजयी लोक झाले. हालेलुया. योसेफाला स्वप्न पडलं, दुष्काळ पडणार आहे, तो दुष्काळ त्याच्यामुळे दूर गेला, दुरावला गेला. दानियाला स्वप्न पडलं, पुढे प्रेषितांच्या कृत्यामध्ये एक स्वप्न पडलं की खूप मोठा दुष्काळ येणार आहे आणि तो त्यांनी त्याची तयारी केली. देव कधी कधी तयारी दाखवण्यासाठी आपल्याला स्वप्न दाखवतो आणि विशेष करून त्याच्या लोकांना तर दाखवतोच दाखवतो. Praise the Lord, hallelujah, praise the Lord. एक अद्भुत गोष्ट आहे ना, तर स्वप्नांना हलक्यात घेऊ नका.
आणि काय स्वप्न पडलंय त्याचाही विचार करा, प्रार्थना करा आणि मगच पुढं मांडा. तुमच्या विचारांद्वारे तर स्वप्न नाही आलं, तुमच्या बुद्धीमुळे स्वप्न तर नाही आलं, माझे तार जगाशी जुडले गेलेले तर अंधारातून तर स्वप्न नाही आलं. तुम्ही ती पारख करा. जर अंधारापासून आलेलं आहे, तुमच्यासोबत चुकीचं होणार आहे, तर ते स्वप्न येशूच्या नावात खारिज करा, त्याला कॅन्सल बी तुम्ही ते स्वप्न करू शकता, कारण तुम्ही परमेश्वराचं प्रतिरूप आहे. परमेश्वरामध्ये स्वप्न पाहणं, दृष्टांत पाहणं हे सगळं अनबिल्ट आहे. मग तुम्ही आणि मी परमेश्वराचं प्रतिरूप आहे म्हणून आम्हाला स्वप्न दिसतात आणि प्रत्येक मानवाला दिसतात, कारण ते परमेश्वरापासून निर्माण झालेला माणूस आहे. Praise the Lord, hallelujah. म्हणून स्वप्न आणि दृष्टांत तुम्ही लक्षात ठेवा. उपदेशक 5वा अध्याय आणि 3 वचन. शेवटी थांबूया आणि आपण त्याच्यावरती विचार करूया. असे कितीतरी घटना आहेत, कितीतरी स्वप्न आहेत की तुम्हाला मी सांगू शकतो की खऱ्या खऱ्या घटना, खऱ्या घडलेल्या घटना आहेत. 5 अध्याय 3 वचन. स्वप्न कुठून येतात? जे तुम्हाला स्वप्न पडतात, अनेकांना स्वप्न पडतात. कधी कधी देवाकडून असतं, कधी कधी आपल्या काम धंद्यामुळं असतं, आपल्या विचारांमुळे स्वप्न पडतं. वाचाय वचन.
उपदेशक 5वा अध्याय 3 वचन. फार काम पडल्याने त्याचे स्वप्न पडते.
हा, प्रेज the Lord. काय होतं, काय होतं?
तशी फार काम पडल्याने त्याचे स्वप्न पडते.
कुठं? बुद्धीवर, बुद्धीला काम पडल्याने है ना, खूप चिंता केल्याने. कधी कधी चिंता करून थकून जातो का एखादा माणूस, निराश होऊन जातो, मग त्याला रात्रीचे स्वप्न येतात, काही स्वप्न येतात. Praise the Lord. आणि ते स्वप्न देवाकडून नसतात. फार काम पडल्याने माणसाला स्वप्न येतात. फार काम पडल्याने, बुद्धीवर फार लोड आल्याने, विचारांवरती फार लोड आल्याने, स्वतः काम दमला त्यांनी पण खूप दमल्यामुळं स्वप्न येतात. ते निरर्थक स्वप्न येतं. नाही तर आता स्वप्न पडलं, एक मंडळी नगरमध्ये, ती स्वप्नामुळं ती मंडळी बरबाद झाली. लक्षात घ्या. Praise the Lord. पाळकीनबाईला स्वप्न पडतात आणि मग पाळकीनबाई सकाळी पाळकाला स्वप्न सांगती, हे दोन ब्रदर आहेत, ते दगड वेचित होते. मग लगेच पास्टरांनी त्याला स्वप्नाचा अर्थ सांगितला, तुम्ही दोघं दगड वेचतात म्हणजे तुमचं दगडासारखं अंतःकरण आहे. त्याच्यातला एका जणाला आवडलं नाही की त्याने चर्च सोडलंच. पाळकीनबाईवर नंतरच्या स्वप्नांचा सिलसिला सुरू झाला. कुणी पाळकीनबाईबद्दल बोललं रे बोललं की पाळकीनबाईला 2 दिवसांनी स्वप्न पडलंच. पाळक साहेब या सिस्टरले बेकार आहे, त्यांना ते चालल्यात अंधाराच्या दिशेने. लगेच पाळकांनी त्याचा अर्थ सांगितलाच की दोघी चर्च सोडून गेल्याच. आज तिथं फक्त 5 लोक राहिलेत. पाळकीनबाई झोपल्या की त्याला स्वप्नच पडले. <laughs> एका ब्रदरला स्वप्न पडलं, एका ब्रदरला बोलून घेतलं आणि मग ते पास्टर म्हणाले, ऐक ना, ही झोपली का हिला स्वप्न पडतात. ते म्हटले तिला कायम झोपूनच ठेवा. <laughs> आज ते चर्चमध्ये नाही आहे, ते ब्रदर मूर्तीपूजामध्ये अडकले. योग्य मार्गदर्शन असतं, योग्य स्वप्नाचं अर्थ कळाला असता तर नक्कीच काहीतरी झालं असतं. Praise Lord. म्हणून काहीतरी स्वप्न पडलेत वाहून पण जाऊ नका. पास्टरांनी सांगितलंय स्वप्न तो रे देव बोलतो. थांबा, प्रार्थना करा, विचार करा. नाही सुचत पास्टरांना सांगा, पास्टर पण तुमच्यासाठी उपवास प्रार्थना करतील. पण त्याच्यातून देव तुमच्याशी बोलतो ना, तर तुम्हाला काहीतरी संदेश आहे. Praise Lord. तुमच्या निगडीत आहे ना, देवाला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, देवाला तुम्हाला काहीतरी सावध करा. समजा एखादं तुम्ही घर घेतात, गाडी घेतात, देव तुमच्याशी बोलल, त्या ठिकाणी घेऊ नकोस. तिथले तुम्हाला भांडणं दिसतील, त्या इलाक्यातले तुम्हाला मारामाऱ्या दिसतील, खून मर्डर दिसन, अंधार दिसन. ते स्वप्न पुढे ठेवा आणि तुमच्याबद्दल विचार करा की ह्या दिवसामध्ये मी काय करत आहे, त्या इलाक्यामध्ये मला घर घ्यायचंय आणि मग मला असं भांडणाचं, मर्डरचं आणि घाणेरडं स्वप्न का पडलंय, हे आणि ते तुमचं सगळं समोर ठेवा आणि मग देव तुम्हाला जागा करील. देव माणसाला जागृत करतो, त्याचे कान उघडतो की त्या ठिकाणी तू तसं करू नकोस. Praise Lord. तुम्ही कुठल्या क्षेत्रात चुकत चाललात, देव तुमच्याशी बातचीत करतो. हालेलुया. Praise Lord. तुमच्या लक्षात आलं का? म्हणून स्वप्न, दृष्टांत हे दैवी दान आहे. तुम्ही दृष्टांत पाहता ना, हे दैवी दान आहे. एक देवाच्या सेवकांनी दृष्टांत पाहिले. काय दृष्टांत पाहिले? त्यांच्या घरात काहीच नव्हतं, ते एका झोपडीमध्ये राहत होते. त्या सेवकांनी एक दृष्टांत पाहिला. तो दृष्टांत असा होता, झोपडीमध्ये होते, त्यांनी पाहिलं की एक 4 खुर्च्या इम्पोर्टेड, टेबल, एक अमेरिकन सायकल. काय पाहत आहेत हे? पाहत आहेत दृष्टांत. आणि एक दिवस गेले आणि मंडळीतल्या एका कुटुंबामध्ये गेले आणि ते म्हटले की मला परमेश्वराने 4 खुर्च्या, एक अमेरिकन सायकल जी सगळ्यात महाग आहे ती प्रभूंनी मला दिली. मंडळीतले लोक म्हटले, काय खोटं बोलतेत पास्टर, परवाच यांच्या घरी जाऊन आलोय, इतक्या महागारड्या वस्तू झोपडीत राहतेत आणि इतक्या महागारड्या वस्तू यांना दिल्या का? आणि ते म्हणले, चला बरं तुमच्या घरी. पास्टरांना म्हणाले. आता पास्टरांना पेच पडला की हे तर घरात तर काही नाही आहे, मी तर सांगितले. आणि मग पास्टरांनी त्या व्यक्तीला 4-2 मुलांना नेलं घरी. त्यांनी झोपडीचं दार उघडलं, पाहिलं, ते म्हणले, कुठे आहे पास्टर? इथं तर फक्त चटईच आहे, तुम्हाला खायला देखील भांडे नाही. तर यांनी म्हटले, आहे ना, पोटात आहेत, गर्भधारण केली, मी त्याचं चित्र पाहते की अशा खुर्च्या इथं असतील, असा मेज असेल, मी सतत ते पाहते, अशी सायकल मला असेल.
काय बोलते, वेड्यात काढले त्यांना. त्यांनी दृष्टांत पाहिला होता. काय पाहिला होता? तुम्ही जे दृष्टांत पाहता ना ते घडतं. तुम्ही कुठल्या गोष्टीविषयी एक दृष्टांत लिहून ठेवा. म्हणून काही हुशार लोक आहेत ना, त्यांचं विजन लिहून ठेवतात दारापुढं. मी इंजिनियर होईल, मला इतके टक्के पडतील, मी हे करल, ते लिहून ठेवतात, ते विजन पाहतात. काही एखादी मुलाला पत्नी पाहिजे नसेल ना, तो तिचा हुलिया लिहून ठेवतो. एखादा मुलगा पाहिजे नसेल ना, ते लिहून ठेवतो. दृष्टांत पाहायचं आहे ना. याकोबानी काय केलं होतं? Praise the Lord. याकोबानी काय पाहिलं होतं? सगळ्या कळपामध्ये ठिपकेदार मेंढ्या असतील. काय पाहत होता? होत्या सगळ्या एकाच रंगाच्या, पण काय पाहत होता सतत? ठिपकेदार, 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 ठिपकेदार. ऑलरेडी नव्हत्या, एक पण नव्हती. त्याच्याकडे खुर्च्या नव्हत्या, टेबल नव्हत्या. तो म्हटला आहेत गर्भधारण केलेले आहेत. मुलांनो, एक दिवस येईल. आणि पुढं चालून एक दिवस तसंच झालं. एका व्यक्तीने माघारी सायकल दिली, तोच मेज दिला आणि त्याच्यावर बसून ते जेवायला लागले. Hallelujah, praise the Lord. जे तुम्ही पाहाल ना, तुम्ही स्वतःला तसं घडताना स्वतःला पाहाल. स्वतःला तुम्ही रोज पहा की मी ट्रॅक्स वाटत आहे, मी आजाऱ्यांवर हात ठेवून प्रार्थना करत आहे. पहा, पहा, पहा. परमेश्वराने हे सगळं पाहिलं. असा मनुष्य असेल, अशी पृथ्वी असेल, असे झाडं असतील, असं सूर्य असेल. परमेश्वर ते सतत पाहत होता, पाहत होता, लिहून ठेवत होता आणि एक दिवस सगळं अस्तित्वात आलं. तुम्ही आणि मी अस्तित्वात आलो. ते पाहत होता. तुम्ही पहा, देवाचं चर्च पहा, स्वतःला सेवा करताना पहा, पहा, चांगल्या गोष्टी पहा, सतत पहा, दृष्टांत पहा. तुम्ही पहा की मी सामर्थ्याने भरलेलो आहे, माझ्या प्रार्थनेने दुष्ट आत्मे निघत आहे, माझ्या प्रार्थनेने आरोग्य मिळत आहे. तुम्ही पहा की माझं घर आशीर्वादित आहे. तुम्ही पहा माझ्या घरात 4 बेडरूम येतं. पहा, पाहत राहा, दृष्टांत पाहत राहा, कारण ते इनबिल्ट परमेश्वराने आपल्याला दान दिलेलं आहे. हालेलुया. आज आपण स्वप्न दृष्टांतकडे फोकस केलेला आहे, त्याला व्यर्थ जाऊन देऊ नका. Praise the Lord, hallelujah. चला आपण प्रार्थना करूया. धन्यवाद येशू, thank you Jesus. असे किती गोष्टी आहेत, पुढच्या वेळेस देखील आपण शिकूया, देवाची इच्छा असेल तर स्वप्न आणि दृष्टांताबद्दल. तुम्हाला समजलं का वचन? आशीर्वादित झाले का तुम्ही? Praise the Lord, hallelujah. बोलो येशू मसीह की. चला आपल्या जागेवर आपण उभं राहूया. देवाला म्हणू की प्रभू माझ्याशी तू रोज बोलतो, पण मीच दुर्लक्ष करतो. वा, आपण आतापर्यंत प्रार्थना करतो ना झोपताना, देवा माझ्याशी बोल, पण देव बोलतो पण आपण दुर्लक्ष करतो. Hallelujah, thank you Jesus. हो रबाला बारा बाला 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 बाला. देवाला म्हणा की देवा इथून पुढं मला समजू दे. म्हणा माझ्या मागं, प्रभू येशू तू रोज माझ्याकडे बोलत होता, तू रोज माझ्याशी बोलत होता, स्वप्नामध्ये, दृष्टांतामध्ये, परिस्थितीनुसार. म्हणा माझ्या मागे, प्रभू येशू, पण मी दुर्लक्ष केलं. मी तुझ्या शब्दांकडं, मी तुझ्या वाणीकडं मी दुर्लक्ष करणार नाही. मी माणसाचं ऐकणार नाही. म्हणा माझ्या मागे, मी मनुष्याचं ऐकणार नाही. अब्राहमाने मनुष्याचं ऐकलं आणि मोठं देश निर्माण झाला, वाईट देश निर्माण झाला. प्रभू येशू, आजपासून तुझे शब्द मला समजावे, मला कळावेत. तुझ्या वाणीकडे मी लक्ष लावतो, कुठल्या मनुष्याकडे नाही. मी माझं मन स्वर्गीय गोष्टींकडे लावतो, वरील गोष्टींकडे लावतो. माझं सहाय्य कर, माझ्यावर दया कर, येशूच्या नावात.